नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जर तुम्हाला ई पीक पाहणी करता येत नसेल, त्यानंतर आता खरीप पिकाची 2025ची ई पीक पाहणी करणे बंधनकारक झालेले आहे, तरच तुम्हाला भरपाई व पीक विमा इथं मिळणार आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊ. तर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आता इथं सुरू झालेली आहे. तर आता GR नुसार जे काही आपल्याला इथं सांगण्यात आलेलं आहे, तर आता ई पीक पाहणी जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता भरपूर शेतकऱ्यांना ई पीक पाहणी इथं करता येत नव्हती, तर अशांसाठी ही बातमी आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना कोणत्याच योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. त्यामध्ये PM किसान, नमो शेतकरी, त्यानंतर फार्मर ID card काढणे सुद्धा तुम्हाला आवश्यक झालेलं आहे. तर आता जे काही इथं बंधनकारक झालेल्या सर्व शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी करणे. आता ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत नसेल तर त्यांना काय करायला पाहिजे, तर आता त्यांना तलाठी, त्यांना त्यांच्या गावात म्हणजे तलाठी जे आहे त्यांनी त्यांच्या गावात तालुक्याच्या तहसीलदाराकडून म्हणजे तालुक्याचा जो तहसीलदार आहे त्यांच्याकडून नेमण्यात आलेल्या सहाय्यकाच्या माध्यमातून उर्वरित ई पीक पाहणी पूर्ण करून घ्यायची आहे. म्हणजे आता तुम्हाला सहाय्यकाच्या मदतीने जे काही राहिलेले ई पीक पाहणी आहेत, म्हणजे तुम्हाला जर ई पीक पाहणी करता येत नसेल तर तुम्ही सहाय्यकाच्या माध्यमातून तुमची ई पीक पाहणी केल्या जाईल, तर तुम्हाला एक रुपया द्यायची आवश्यकता नाही. तर आता ई पीक पाहणी जो काही करणार आहे सहाय्यक, तर त्याला वरून मानधन दिले जाईल. तर किती रुपये मानधन त्याला दिले जाणार आहे? पहिले जे काही त्यांना प्रति प्लॉट जे काही मिळत होतं, म्हणजे एका शेताचे जे काही मिळत होतं 5 रुपये मानधन त्यांना देण्यात आलेलं होतं. पहिले जे काही 5 रुपये त्यांना मानधन इथं दिलं जात होतं. तर आता त्यामध्ये वाढ करून आता यामध्ये जे काही आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तर यामध्ये मानधनामध्ये सुधारणा करून एकल पिकासाठी जे काही म्हणजे एक जर पीक असेल तर त्यासाठी 10 रुपये प्रति प्लॉट, म्हणजे 10 रुपये एका एकराचा म्हणजे जे काही असेल एरिया त्याचा, जे काही त्यांना म्हणजे एका जर करायचं असेल तर त्याला 10 रुपये इथं दिल्या जाते, जे काही प्रति प्लॉट म्हणजे त्याचं जर शेतकऱ्याचा एक प्लॉट असेल तर एक जर मिश्र पीक असेल त्यामध्ये तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, तर अशा पिकांचा जर त्यामध्ये समावेश असेल त्याला मिश्र पीक म्हणतात. तर मिश्र पीक जर असेल तर त्याला 12 रुपये प्रति प्लॉट जे काही मानधन देण्याचा जो काही शासनाने इथं निर्णय घेतलेला आहे. तर तुम्हाला जर ई पीक पाहणी करता येत नसेल तर सहाय्यकाच्या मदतीने जे काही तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे इथं तहसीलदाराकडून नेमलेल्या सहाय्यकाच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या गावाची ई पीक पाहणी करून घेऊ शकता. ज्याला ई पीक पाहणी करता येत नसेल, ज्याला ई पीक पाहणी करता येत असेल तर त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, जे की Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिले आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर अशा प्रकारे त्यांना मानधन दिलं जाईल. सदर शासनाच्या जे काही निर्णयाद्वारे करण्यात आलेली मानधनाची वाढ खरीप हंगाम 2025 पासून लागू होईल. म्हणजे आता खरीप पीक विमा जसा सुरू होईल, जशी ई पीक पाहणी सुरू होईल तेव्हापासून त्यांना हे जे नियम आहे तो लागू होणार आहे. तरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील व ई पीक पाहणीबद्दल तर ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर फार्मर आयडी कार्ड काढणे सुद्धा आवश्यक आहे. पीक विम्याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे सर्व डिटेल्स आपल्या Future Information Tech YouTube channel बघायला मिळतील. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.